महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
मी माझ्या राजकीय अनुभवातून सांगतो, केंद्रातलं सरकार पाच वर्ष टिकत नाही. हे सरकार पाच वर्ष पाहणार नाही, कारण दोन टेकू असे अवघड आहेत की ते त्यांच्या राज्याला एवढे पैसे मागतायत, ते ब्लॅकमेल करायलेत, आमच्या राज्याला एवढे पैसे द्या नाही तर आम्ही नाही. ज्या पंतप्रधानांनी मागच्या दहा वर्षामध्ये एकही निर्णय मागे घेतला नव्हता, पण हे सरकार स्थापन झाल्यावर चारच महिन्यामध्ये सहा निर्णय नरेंद्र मोदीला परत घ्यावे लागले. शेतकऱ्यावरचा राग काय माहितीये का? त्यांनी मोठ्या कंपन्यासाठी तीन काळे कायदे आणले होते, ज्या काळ्या कायद्यांच्या विरोधासाठी दिल्ली बॉर्डरवर एक वर्ष शेतकरी बसले. एक वर्षानंतर तिन्ही कायदे हे परत घेतल्या गेले. अत्यंत शेतकरी विरोधी कार्यकर्ते ते कायदे होते. मी कधी विस्तारानं त्याच्यावर बोलेल, आज फार लांबलचक बोलत नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.